नमस्कार मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, बाळूमामा श्री विजय पारायण ग्रंथाचे आपण पारायण चालू केलेले आहे. मित्रांनो, तरी आपण 12 अध्याय पूर्ण केलेले आहेत. आता 13वा अध्याय आपण बघणार आहोत. ठीक आहे, चला पाहूया. चांग भलं, चांग भलं, चांग भलं, चांग भलं. श्री संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. <clears throat> कागल तालुके सोनाळी, पोतदार नामे कुळी, अनंत करीती आपुली शेती भाती. काही करावी शेतकी, काही सोनारकी, ऐसे जीवन धकाधकी चालते असे. पुढे जमिनीचा लागे वाद, ताबा घेती भाऊबंद, अनंता हा असा नसता फंद परवडेना. तयाचे बिद्री, तयाचे बिद्री तेथे घरी, नियमे तिनी भासावरी, जंब पानकळ्यांची सरी मामा येती. कधी मुळे येती बसती, रात्री भजन दिसा पंगती, जन आपुले दुःख मांडती नाना परी. परी पोतदार वाटे, संत जरी घरी भेटे, तरी तो आपुले निकष्टे, असे ना व्हावे. म्हणून जमिनीचे ना सांगे, दिवाणी हरला दैवयोगे, मग मात्र पैसे प्रसंगे काय करावे. मामा संगती अपील करी, चढी न्यायालयाची पायरी, काही रक्कम उभारी दाऱ्यासाठी. पुढिती काही काळे, दुबते घरी जहाले, पोतदारेने नेले मामा लागी. मामा होते आदमापुरी, पोतदार पाहता द्वारी. शिष्या दिल्या मांडी मारी मानापरी. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. जगाचा मालक श्री सद्गुरू संत बाळूमामा, सगळ्यांचं भलं करू देवा. अनंतमध्ये ही परबनी, अनंत म्हणे ही परबनी, मामांची ऐसी वाणी, तरी ती कल्याण करणी निश्चय असे. पुढे वरिल्या कोर्टामाजी, पुढे वरिल्या कोर्टामाजी, निकाल झाला साहजी, अनंत अनंत झाला कुशी राजी, जमिनी मिळे. बकरी चारता शिवारी, नाना पिकांची उभारी, ती शिरती अनिवारी पिका माझी. बिद्री जवळी गंगापुरे, आपुले शेती करे, बकरीचा कळप शिरे शेतामाजी. मिरची जैसा मका, उभा असता निका, केला तयासी धोका घुसोनिया. बकरी तरी मामांची, नासधूस होऊनी पिकांची, बोलणी शेताच्या मालकांची मेंढपाळा. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, कमेंटमध्ये श्री बाळूमामाच्या नावानं चांग भला जयघोष करा. ऐसे एकदा राती नुकसान केले हातोहाती, मेंढपाळ मामा ते सांगती झाले तैसे. परी सकाळी पाहो जाता, पीक हुभे ना नसता, नवल वाटे चित्ता धनगरांच्या.
पुढे मका येई भरुनी, मिरची येऊनी भरोभरुनी, गंगापुरे मनोमनी इष्टापत्ती. मामा बलवंत कीर्तिवंत, जनतयासी श्रद्धावंत, तरी सामान्याची कीर्ती खंत कनवाळूपणे. सत्ता संपत्तीचे अनया बळे, येऊ अन्यायी वेळे, मस्तीने जगी वेळोवेळे गुर्मी माझी. परी मामा म्हणती देवा, गरिबांच्या त्रासा न व्हावा, अन्याय केला क्षमवा बकरी द्वारा. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मग स्वयं भोगती दंड, ठसला लागे उद्दंड, नासे मिरची तितका खंड देवे दिला. ऐसे हे संत कृपावंत, करीती अन्यायांचा घात, जीव दारिद्र्य असंख्यात तरुण जाती. 13वा अध्याय पूर्ण. जेणे अयोध्या होई चूर्ण, अज्ञानाचा गहिरा वर्ण फिका होई. मित्रांनो, 13वा अध्याय आपला कंप्लीट झालेला आहे. तरी बाळूमामाचे दर्शन हा माझा चॅनल तुम्हाला आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, जेणेकरून सर्व माहिती तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोचेल. सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून बाळूमामाची जी काही माहिती असेल ती तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोचेल. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं.